सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील यांची मी आभारी आहे राज्यात पूरग्रस्त स्थिती असो हो किंवा कोरोनासारखी महाभयंकर स्थिती असो हो कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या वाता सगळ्या वातावरण हाताळण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या लोकांना दिलासा देण्यासाठी म्हणून उद्धवसाहेबच महाराष्ट्राला हवे आहेत हेच एका अर्थाने आपल्या बोलण्यातनं स्पष्ट होतं आहे दादांच्या बोलण्यातनं इथल्या ट्रिपल इंजिन सरकारबद्दलची त्यांची घोर निराशा तो अपेक्षाभंग सुद्धा जाणवत आहे अर्थात दादांनी पुढचा प्रस्ताव सांगितलेला आहे की जर अशी स्थिती असेल तर ऑनलाईन दसरा मेळावा आपण का साजरा करू नये निश्चितपणे चंद्रकांत दादा आपल्या या प्रस्तावाचा विचार करता येईल पण मला असं वाटतंय की या सगळ्या संबंधाने आपण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला हा प्रस्ताव का बरं ठेवत नाही आहात कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे सशस्त्र संचलन आहे खरं तर सत्ता तुमचीच असताना आत्ता तुम्हाला वेगळं संचलन करण्याची आणि पुन्हा काही वेगळी कुणाला प्रदर्शन करण्याची गरज नाही पण तरीसुद्धा मला वाटतं की हा प्रस्ताव आपण एकदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघ संचालक श्री मोहन भागवतजी यांच्याकडे ठेवावा ते काय भूमिका घेतात हे निश्चितच आमच्या सगळ्यांच्यासाठी सुद्धा मार्गदर्शक सूचनाच असेल सो त्यांच्याकडे आपण एकदा प्रस्ताव ठेवा यावर श्री मोहन भागवतजी यांची काय भूमिका असेल यानुसार निश्चितच आम्हीसुद्धा आमची भूमिका जाहीर करू